पंतप्रधान नरेंद्र मोदी द्वेष, जातिवाद आणि मृत्यूचा सौदागर, ॲड. Prakash Ambedkar यांचा पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल. सोलापूरचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी गोविंद सुर्वे यांचं निधन, Sujat Ambedkar यांनी घेतली कुटुंबीयांची सांत्वनपर भेट. पुण्यात फेलोशिप जाहिरातीबाबत विद्यार्थ्यांचे निषेध आंदोलन, वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. नांदेडमध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी फारुख अहमद यांचे आमरण उपोषण. बुद्धगया महू दीक्षाभूमी मुक्तीसाठी उद्या देशव्यापी जनआक्रोश आंदोलन, मुंबईत डॉ. भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वात आंदोलन. पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकांवर आयकर विभागाची छापेमारी, कोहिनूर आणि मित्तल ग्रुपवर छापे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत घ्या, सर्वोच्च न्यायालयाचा राज्य सरकारला आदेश. महाराष्ट्रात परतीच्या पावसाचा हाहाकार, मुंबई, पुणे, मराठवाड्यासह विदर्भालाही तडाखा, या जिल्ह्यांना पुराचा फटका. शेतजलमय, जनजीवन विस्कळीत, शिरूर तालुक्यात मुसळधार पावसाचा कहर. पुण्यातील हिंजवडीत रस्त्यांवर खड्डे, चिखल, अतिक्रमणांचा राडारोडा, मुसळधार पावसामुळे प्रशासनाचे वाभाडे.
आपला चहा, सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.